बघा विद्यार्थ्यांनो, आज आपण दिलेल्या इंग्रजी वाक्यातील subject, verb आणि object कसा ओळखायचा ते शिकणार आहोत. बघा, subject म्हणजे काय? कर्ता. आता इथे पण आपण subject लिहिलेला आहे, मग याचा पण अर्थ कर्ता होतो का? नाही. तर हा जो subject आहे याचा अर्थ होतो विषय, मात्र हा जो subject आहे याचा अर्थ काय होतो? कर्ता. मग हे असे जे शब्द असतात यांना आपण होमोनिम असा वेगळा संदर्भ त्याचा असतो, वेगळ्या पद्धतीचे ते शब्द असतात. तर आता आपल्याला फक्त subject, object आणि verb हे दिलेल्या वाक्यात कसं ओळखायचं ते शिकायचं आहे. ठीक आहे. आता वाक्य दिलंय बघा, I eat an apple. मग आता सगळ्यात सोपं काय जाईल आपल्याला? Verb means action word. मग यातील ऍक्शन ओळखा बरं, कोणती आहे? It. It he action आहे. मग हा झाला verb. व्हर्बला आपण प्रश्न विचारायचा आहे हु. काय प्रश्न विचारायचा आहे? हु म्हणजे कोण. मग व्हर्बला जर हु असा प्रश्न विचारला तर आपल्याला जे उत्तर मिळेल ते काय राहणार आहे? subject. मग आता it, who eats apple? I. I म्हणजे काय झालेला आहे तुमचा? subject म्हणजे कर्ता झालेला आहे. त्यानंतर इटलाच प्रश्न विचारायचा what. काय प्रश्न विचारायचा आहे आपण? What. काय खाल्लं? ऍपल. म्हणजे ऍपल हा काय झालेला आहे? object. ओळखता आला? तर हेच वाक्याचं मेन स्ट्रक्चर असतं, S plus V plus O. तर आता पुढील वाक्य बघूया, त्यामध्ये आपल्याला हे S plus V plus O ओळखायचं आहे. He writes a poem. यातला व्हर्ब कोणता आहे? राइट्स. आता राईटला प्रश्न विचारला हु. ही. हुचं उत्तर मिळालं आपल्याला ही. कोणी लिहिली? त्याने लिहिली. मग हा काय झालाय? subject. आता पुन्हा व्हर्बलाच प्रश्न विचारायचा आहे what. काय लिहिलं? पोएम. मग ओ काय झाला? पोएम काय झाला? ओ. त्यानंतर she reads a book. आता यातला ऍक्शन वर्ड कोणता आहे? मग ऍक्शन वर्ड झालेला आहे verb. Who reads the poem? She. म्हणून शी काय झाला? subject. आता पुन्हा व्हीलाच प्रश्न विचारला what, तर काय आन्सर मिळते आपल्याला? A book. मग हा झालाय object. त्यानंतर आता पुढचं वाक्य आहे बघा, They will spend huge amount. सांगा बरं याचं उत्तर. यातला वर्ब कोणता आहे? स्पेंड. मग विल काय आहे?
Will काय आहे?
Subject.
नाही, विल हा जो आहे हा काय आहे? हेल्पिंग व्हर्ब आहे. आणि हा जो आहे हा म्हणतो आपण मेन व्हर्ब. मग हे दोन्ही व्हर्ब आले, पण आपण सध्या बघणार आहोत स्पेंड हा काय आहे? व्हर्ब. त्यानंतर स्पेंडला आपण प्रश्न विचारला हू, दे, म्हणजे दे झाला subject.
They.
आणि स्पेंडला प्रश्न विचारला ह्यूज अमाऊंट, प्रश्न विचारला what, तर काय उत्तर मिळते आपल्याला?
Huge amount.
Huge amount हे काय झालेलं आहे? object. म्हणजे तुम्हाला कर्ता, कर्म आणि क्रियापद ओळखता येईल सोप्या पद्धतीने?
हो.
चालेल, आणखीन एक वाक्य देऊ मग?
हो.
चला.